भारतीय जैन संघटना आणि अमीर खान यांच्या नॅशनल कमिटी पाणी संघटनेच्या पश्चिम महाराष्ट्राच्या समन्वय समितीमध्ये माजी महापौर सुरेश पाटील यांची निवड करण्यात आली आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील दुष्काळ तालुक्यात जलप्रबोधनाचं काम करणार आहे. यामध्ये महाराष्ट्रातील 13 तालुके निवडण्यात आलेत. सांगली जिल्ह्यातील खानापूर, आटपाडी, जत या भागातील परिसरामध्ये वृक्षारोपण, पाणी साठवण, नाला खोदीकरण, हागणदारीमुक्त असे अनेक उपक्रम राबवण्यात येणार आहेत. शिवाय वॉटर क्लब 2017ची स्पर्धाही घेण्यात येणार आहे. या संपूर्ण दुष्काळ भागाचा कायापालट होणार आहे. या जलप्रबोधनाला लोकसहभाग महत्त्वाचा आहे. तेव्हा सर्व नागरिकांनी या वॉटर क्लबमध्ये सहभाग घेऊन आपल्या तालुक्याचा विकास करावा व मदत करावी असं आवाहन माजी महापौर सुरेश पाटील यांनी पत्रकार परिषदेत केलं आहे.
माध्यमातून वॉटर कप 2017ची जी स्पर्धा होणार आहे या प्रोजेक्टसाठी महाराष्ट्राचा समन्वयक म्हणून माझी निवड ही चेन्नई येथील राष्ट्रीय अधिवेशनात झालेली आहे. अमीर खानचा पाणी फाउंडेशन आणि BJS यांच्या माध्यमातून जवळजवळ महाराष्ट्रातल्या 13 जिल्ह्यांच्यामध्ये जे दुष्काळी तालुके आहेत त्या दुष्काळी तालुक्यामध्ये जनप्रबोधनाच्या माध्यमातून वॉटर कप 2017 ही स्पर्धा होणार आहे. हिच्यामध्ये एकंदरीत हे जे दुष्काळी तालुके आहेत त्या तालुक्यातल्या प्रत्येक खेड्यामध्ये तिथले असणारे जे 3 पुरुष आणि 2 महिला अशा कार्यकर्त्यांना एकत्रित करून ही स्पर्धा आम्ही प्रत्येक गावागावामध्ये जनप्रबोधनाचं काम त्या माध्यमातून होणार आहे. अमीर खाननी याच्यामध्ये फार चांगलं लक्ष घातलेलं आहे आणि त्याला आमचे शांतीलालजी मुथा BJS त्यांनी सहकार्य केलेलं आहे. महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्र्यांनी खास याच्यामध्ये लक्ष घालून संपूर्ण जिल्हाधिकाऱ्यांना यांना मदत करण्याची भूमिका ही त्यांनी त्या ठिकाणी दिलेली आहे.